नमस्कार, मी डॉक्टर सर्वेश शाहू सावंत, सचिव भाजपा पश्चिम मंडळ. आज अ, शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही आमच्या कार्यालयात बासष्ट क्रमांक वॉर्ड आहे आमचा, त्याच्या कार्यालयात आम्ही अ, शिवप्रतिमेची आणि आपल्या आराध्य दैवत महाराष्ट्राचे अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा एक आम्ही आज वंदन करायचा, एक त्यांची पूजा करायचा एक कार्यक्रम ठेवला आहे. इकडे सगळेच मोठ्या संख्येने आपल्या प्रभागातले कार्यकर्ते, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक हे सगळे आता उपस्थित होते आणि सगळ्यांनी मिळून सा- अ, महाराजांना अभिवादन आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नक्कीच आपले जे एवढे पण गडकिल्ले आहेत हे आपलं एक मोठं अ, आपल्या अ, वैभव आहे, आपल्या हे महाराष्ट्राचं, आपल्या पूर्ण आपल्या अ, हिंदुत्वाचं हे एक प्रतीक आहे. याचा अजूनही चांगलं हे केलं, सगळ्यात पहिली जबाबदारी ही घेतली पाहिजे ती म्हणजे प्रत्येक ही माणसाने, प्रत्येक एका ॲज अ इंडिव्हिज्युअल किंवा प्रत्येक व्यक्तीने एक जबाबदारी घेऊन तिकडे स्वतः पण स्वच्छता राखण्यापासून ते स्वतः जाऊन तिकडे छोटी छोटी कामं गडकिल्ल्यांवर करणं हे पहिली गोष्ट. आणि सरकारच्या माध्यमातून डेफिनेटली आपल्या भा-, भाजपचं सरकार आल्यापासून, अ, बऱ्या प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये हे आपण, अ, त्यांचं सर्व संरक्षण करणं आणि त्यांचं पुनर्निर्माण करणं हा काम चालू आहे. पण अजूनही त्याच्यात थोडंसं आपण, अ, अ, स-, स्पेशल एक काही कमिटीज बनल्या आणि त्याच्यावरती प्रशि-, प्रतिष्ठित लोकं घेतली, माहितीतली लोकं घेतली तर त्याचा चांगला फायदा होऊ शकतो.
छत्रपती शिवाजी महाराज.